shouryaranragininews साठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, उपसंपादक, अहिल्यानगर. ठाणे गरजू कुटुंबांच्या सक्षमीकरणासाठी स्वयंरोजगार मेळावा व साहित्य वाटप संपन्न. सविस्तर वृत्तांत. ठाण्यातील एन के टी कॉलेज येथील बँक्वेट हॉलमध्ये एक विशेष सामाजिक उपक्रम पार पडला. राष्ट्रीय मोदी सेवा समिती आर एम एस एस, विश्वधर्म अपंग मानव सेवा समिती, आर्या बहुउद्देशीय सेवा संस्था आणि जनमैत्री फाउंडेशन या चार संस्थांनी एकत्रित येत स्वयंरोजगार मेळावा व साहित्य वाटप कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या मेळाव्याचा मुख्य हेतू केवळ तात्पुरती मदत करणे हा नसून गरजू आणि मागास घटकातील व्यक्तींना स्वतःच्या पायावर उभे करून त्यांना आत्मसन्मानाने जगण्याची संधी उपलब्ध करून देणे हा होता. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असलेले थोर समाजसेवक नानजीभाई खेमजीभाई ठक्कर यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित करताना सांगितले की स्वयंरोजगार हे आर्थिक स्वावलंबनाचे सर्वात मोठे साधन आहे. त्यांच्या मते जेव्हा एखादी व्यक्ती स्वतःचा छोटा व्यवसाय सुरू करते तेव्हा तिचा आत्मविश्वास वाढतो आणि समाजात तिचा स्वाभिमान जपला जातो. याच विचाराला पुढे नेत डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी स्पष्ट केले की संस्थात्मक पातळीवर साहित्याचे वाटप केल्याने गरिबांना तात्काळ आधार मिळतो, तर मार्गदर्शनामुळे त्यांचे भविष्य सुरक्षित होते. या प्रसंगी व्यासपीठावर उद्योजक संदीपभाई मेहता, नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला, दिनेशभाई ठक्कर मालाड, फिरोजभाई आर पटेल आणि विकासजी यदुवंशी यांसारखे प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. मार्गदर्शक चंद्रकांत महाराज डुंबरे यांनी लाभार्थ्यांना यशाची त्रिसूत्री सूत्र देताना मेहनत, प्रामाणिकपणा आणि सातत्य जपण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महेंद्रजी त्रिवेदी, बालाजी सूर्यवंशी आणि विनय गोविलकर यांसह अनेक स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. अशा प्रकारच्या सामाजिक योगदानातूनच सक्षम आणि सशक्त भारत घडेल असा ठाम विश्वास या कार्यक्रमाद्वारे व्यक्त करण्यात आला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे मामा रवंदेकर, उपसंपादक, अहिल्यानगर.